आहे राज्यातनं अकोल्याच्या सांगळूद बुद्रुक ते घुसूर या भागातला 7 किलोमीटरचा रस्ता अत्यंत निकृष्ट दर्जाचा बनवण्यात आलाय. गावातल्या नागरिकांनी हा आरोप केलेला आहे आणि काही दिवसांपूर्वीच आमदार रणधीर सावरकर यांच्या विकास निधीच्या माध्यमातून हा रस्ता बनवण्यात आला. रस्त्याचं लोकार्पण झालं. दरम्यान हा रस्ता 2च दिवसांपूर्वी बनवलेला असूनही आता रस्त्यावरती खालच्या बाजूने पूर्ण माती असल्यामुळे तो सहज उखडला जातोय. त्यामुळे जनतेचा कोट्यवधींचा पैसा पाण्यात गेला असा आरोप ग्रामस्थांनी केलाय. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी योगेश शिरसाट यांनी.
सांगळूद ते घुसर पर्यंत 3 कोटी रुपयाचा रस्ता हा नुकताच 2 दिवसापूर्वी बनवण्यात आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, हा रस्ता नुकताच बनवण्यात आला आहे आणि हा रस्ता आता गावकऱ्यांच्याकडून हा जो रस्ता बनवण्यात आला आहे असा आरोप होतोय की हा रस्ता थातूर मातूर बनवण्यात आला आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता हा रस्ता मातीवर आधारलेला आहे, ज्यामुळे हा रस्ता आता उखरत आहे. दरम्यान यावर आता गावकऱ्यांचा रोष व्यक्त केला जातोय आणि या संदर्भात आता काही गावकरी आपल्यासोबत बोलणार आहेत. काय सांगाल, तुमचं नाव काय, नेमकं काय मागणी आहे तुमची?
मी या सांगळूद गावातीलच नागरिक आहे. रणजित काळे म्हणून माझं नाव आहे, रणजित पाटील काळे. हा 3 कोटी रुपयाचा देखभाल दुरुस्ती रस्ता या बोर्डवर लिहिलेला आहे, ते दिसत आहे आम्हाला. पण 3 कोटी रुपयाचा रस्ता देखभाल दुरुस्ती फक्त घुसर ते सांगळूद एवढा मोठ्या निधीचा रस्ता आणि हा नुसतं मातीवर करण्यात आलेला आहे. तो तुम्हाला दाखवतोय मी, आता मातीचा बैल बनत आहे अशी माती आणि त्या रस्त्यावर 3 कोटी रुपये म्हणजे मातीत घातलेले आहेत. मला असं वाटतं जेव्हा काम चालू होतं तेव्हा पण आम्ही म्हटलं होतं, साधं हात पाय जरी फिरवला तर त्याच्यावर तो रस्ता उघडत होता. तेव्हा त्या ठेकेदाराचे कर्मचारी होते, त्यांना म्हटलं का हो, अधिकारी नाही कोणी? म्हणजे अधिकारी कोणीच नाही, आम्ही रस्ता करून लावला, आम्हाला आजच्याच करायचा आणि जायचं आहे. म्हणजे त्यांचं असं आहे की अधिकाऱ्यांचं त्यांचं साठवलोटा आहे का काय, खूप मोठा ठेकेदार आहे म्हणतात, खूप चांगले कामं केले म्हणतात मग त्यांनी, पण चांगले कामं हे मातीत कामं केलेले आहेत हे आता आमच्या गावाकऱ्यांच्या निदर्शन घेत आहे.
हा निकृष्ट दर्जाचा रस्ता या ठिकाणी बनवण्यात आला आहे. दरम्यान मातीवरच हा रस्ता म्हणजे डांबर आतरले आहे, ज्यामुळे हा रस्ता उखडून जात आहे आणि लाखो रुपयाचा भ्रष्टाचार यामध्ये 3 कोटी रुपयाचा जवळपास भ्रष्टाचार झाल्याचा गावकऱ्यांचा आरोप होत आहे. नेमका हा रस्ता आता दुरुस्त होतो का हे सुद्धा पाहणे महत्वाचे ठरणार आहे आणि या संबंधित ठेकेदारावर कारवाई होते का हे सुद्धा पाहणे महत्वाचे ठरणार आहे. कॅमेरा पर्सन चारुदत्त सोटेसह योगेश शिरसाट, NDTV Marathi, Sanglud Budruk, Akola.